तर ही चकली बघा, यासाठी ना कोणत्याही प्रकारची भाजणी तयार करायची ना उकड काढायची, अवघ्या तासाभरात मस्त खमंग कुरकुरीत चकली बनवायची. आणि तुम्ही इथे ही चकली बघू शकता, यासाठी आपण उकड काढलेली नाहीये तरी सुद्धा चकली पाडताना अजिबात तुटत नाहीये, मस्त गोल गरगरीत बनते, छान काटेरी बनून तयार होते. आणि ही चकली तळल्यानंतर सुद्धा अजिबात मऊ पडत नाही, अतिशय मस्त खमंग कुरकुरीत होते. महिनाभर जर का तुम्ही याला हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं ना की चकली अगदी तशीच्या तशी राहते, अजिबात मऊ पडत नाही आणि चवीला म्हणाल तर अतिशय खमंग लागते आणि संपेपर्यंत तशीच कुरकुरीत राहते. तर ही अशी झटपट तयार होणारी बिना भाजणीची मस्त खमंग कुरकुरीत चकली तुम्हाला सुद्धा बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर बघा, बिना भाजणीची झटपट चकली बनवण्यासाठी इथे मी एक कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम फुटाण्याची डाळ आहे, याला डाळवं असं देखील म्हणतात. तर ही भाजलेली डाळ आपण चिवड्यामध्ये वापरतो. आता या डाळीला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर फिरून अगदी बारीक अशी याची पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, मिक्सरवर फिरून याला मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. पण तरी देखील यामध्ये जर का काही डाळीचे तुकडे शिल्लक राहिलेले असतील तर याला आपल्याला चाळून घ्यायचंय. तर ताटामध्ये चाळणी ठेवली आणि या चाळणीमध्ये पीठ घालून आपल्याला ते चाळून घ्यायचंय. तर बघा, चाळल्यानंतर या चाळणीमध्ये डाळीची थोडीशी भरड शिल्लक राहिलेली आहे आणि ताटामध्ये जे आहे ते अगदी बारीक असं पीठ. तर आता ही शिल्लक राहिलेली भरड फेकून न देता आपण जेव्हा भाजीसाठी मसाला तयार करतो तेव्हा त्याच्या वाटणामध्ये ही भरड तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन कप तांदळाचं पीठ. तर ज्या कपाने मोजून मी इथे फुटाण्याची डाळ घेतली होती त्याच कपाने मोजून तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर हे साडेसातशे ग्रॅम तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ आणि फुटाण्याच्या डाळीचं पीठ या दोन्ही पिठांना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हे दोन्ही पीठं एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता यानंतर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले घालायचे, तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक चमचाभर लाल तिखट. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायची एक छोटा अर्धा चमचा हळद, दोन चिमूटभर इथे मी हिंग घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला यामध्ये धणे पावडर घालायची आहे. अर्धा चमचा मी जिरे पावडर यामध्ये घातली. यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आहे. सोबतच आपण यामध्ये घालतोय दोन चमचे पांढरे तीळ आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी घालते चवीपुरतं मीठ. आता हे सगळे मसाले छान असे पिठामध्ये मिसळून घ्यायचे.
सगळे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले की आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेलाचं मोहन. तर इथे मी पाव कप कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं आहे. ज्या कपाने मोजून मी फुटाण्याची डाळ घेतली होती त्याच कपाने मोजून इथे मी पाव कप तेलाचं मोहन घेतलेलं आहे. आता हे तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं तेलाचं मोहन यामध्ये घातलं की म्हणजे मग चकली एकसारखी तळली जाते आणि छान खुसखुशीत होते. तर बघा, तीन ते चार मिनिट तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय आणि पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. तर लक्षात ठेवा, इथे आपल्याला थंड पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा वापर करायचा नाही, तर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. पण गरम पाणी हाताला सोसवेल इतकंच गरम असावं ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण जर इथे थंड पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा पीठ मळण्याकरता वापर केला तर पिठाला तितकी चिकनाई येत नाही आणि त्यामुळे चकली पाडताना ती मध्ये मध्ये तुटत राहते. आणि हे बघा, पिठाचा छान असा घट्टसर इथे मी गोळा मळून घेतलेला आहे. चकलीसाठी पीठ मळताना आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचंय, म्हणजे मग चकलीला काटे खूप छान येतात आणि काटेरी चकली दिसायला खूप सुंदर दिसते. आता या पिठाच्या लगेचच आपण चकल्या तयार करायला घेऊयात. आता चकल्या पाडण्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये ही स्टार आकाराची प्लेट घालून घ्यायची. त्यानंतर या पिठापैकी थोडासा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. एक साधारण अर्धा मिनिटभर तरी पीठ हातावरच चांगलं चोळून या पिठाचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर हा पिठाचा जो रोल आहे तो आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर हे बघा, पिठाचा गोळा साच्यामध्ये भरताना घट्ट असा दाबून भरायचा आहे, त्यामध्ये हवा राहता कामा नये, नाहीतर चकली पाडताना ती मध्ये मध्ये तुटत राहते. तर पिठाचा गोळा साच्यामध्ये भरला, साचा बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण आता चकल्या पाडायला घेऊयात. चकली पाडत असताना पहिला वेढा जो आहे तो गोलाकार करून घ्यायचा, म्हणजे मग बाकीचे जे वेढे आहेत ते एका पाठोपाठ गोलाकारच येतात. त्याचबरोबर चकली पाडताना सोऱ्या जास्त उंच धरायचा नाही, वरती धरायचा नाही, नाहीतर चकलीची तार खेचली जाते आणि ती तुटते. चकलीचं जे शेवटचं टोक आहे ते बंद करून घ्यायचं, म्हणजे मग चकली तेलात तळताना ती सुटत नाही. तर बघा, एक चकली मी तयार करून घेतली. आता यानंतर बाकीच्या चकल्या देखील आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊ. तर बघा, दुसऱ्या हाताने चकलीचा पहिला वेढा गोलाकार करून घ्यायचा, साचा थोडासा खालीच धरायचा, खूप जास्त वरती धरायचा नाही, म्हणजे मग तार तुटणार नाही. आणि त्याचबरोबर हे शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला दाबून बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मग चकली तेलामध्ये सुटणार नाही. आता ह्या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर चकली तेलामध्ये तळताना सुटत नाही, त्याचबरोबर वाकडी तिकडी होत नाही, अगदी व्यवस्थित गोलाकार अशी चकली तळली जाते. तर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता मी काही चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते.
आता चकली तळण्याकरता तेल मध्यम गरम असावं. गॅस देखील आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि तेलामध्ये जितक्या चकल्या मावतील तितक्याच आपल्याला चकल्या तेलामध्ये सोडायच्यात आणि तळून घ्यायच्या आहेत. चकली सोडत असताना उलातनं किंवा झाऱ्याच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेलामध्ये सोडून घ्यायची, म्हणजे मग हाताला चटके बसणार नाही. तर एका वेळी खूप जास्त चकल्या आपल्याला तेलामध्ये तळण्याकरता सोडायच्या नाहीयेत, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि चकली खूप जास्त तेल शोषून घेते आणि तळल्यानंतर ती तेलकट होते. त्यामुळे जितक्या चकल्या तेलामध्ये मावतील तितक्याच आपल्याला तेलामध्ये सोडून तळून घ्यायच्या आहेत. तर चकली तेलामध्ये सोडल्याबरोबर लगेचच आपल्याला याला झाऱ्या लावायचा नाही, कारण सुरुवातीला चकली मऊ असते आणि लगेच आपण हिला झाऱ्या लावून पलटी करायचा प्रयत्न केला तर चकली तेलामध्ये तुटू शकते. त्यामुळे साधारण मिनिटभरानंतर चकली थोडीशी झाऱ्याला कडक जाणवू लागली की मग चकलीला आपल्याला दुसऱ्या बाजूने तळण्याकरता पलटवून घ्यायचं आहे. आता चकल्या पलटवून घेतल्या की त्यानंतर देखील आपल्याला गॅसची आच मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही गॅसची आच कमी ठेवली तर तेलाचं तापमान कमी होतं आणि त्यामुळे चकली तेल जास्त शोषून घेते आणि तळल्यानंतर ती तेलकट होते. या उलट जर का तुम्ही गॅस मोठा ठेवला तर मोठ्या गॅसवरती चकली वरवर तळली जाते, पण आतमध्ये मात्र तशीच कच्ची राहते. त्यामुळे चकलीला आपल्याला शेवटपर्यंत मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अधूनमधून अलटपलट करत मध्यम आचेवरती चकली मी तीन ते चार मिनिटं चांगली तळून घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, सुरुवातीला चकली तेलामध्ये सोडल्याबरोबर चकलीवरती तेलाचे बुडबुडे तयार झाले होते, तर हे बुडबुडे देखील बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, म्हणजेच आपली चकली जी आहे ती अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता या सगळ्या चकल्या आपण तेलातून बाहेर काढून घेऊ. इथे मी चकलीची एक बॅच तयार करून घेतली आणि ती तुम्हाला तळून देखील दाखवलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या चकल्या देखील तयार करून तळून घेणार आहोत. तर इथे बघा, मी सगळ्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. छान अशा एकसारख्या रंगावर चकल्या तळल्या गेलेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत, मस्त खुसखुशीत बनून तयार झालेल्या आहेत. आणि चकल्या तुम्ही बघू शकता तळल्यानंतर अजिबात तुटलेल्या नाहीयेत, याचे तळताना तुकडे पडलेले नाहीयेत. मस्त अशी गोलाकार आणि काटेरी चकली आपली इथे बनून तयार झाली. तर बघा, चकली अजिबात तेलकट झालेली नाहीये. एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते आणि त्यामुळे तुमच्या लक्षात येईल ही चकली किती कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. बघा, अजिबात तेलकट झालेली नाहीये, मस्त खुसखुशीत झाले आणि आतून छान पोकळ देखील झालेली आहे. तर तुम्हाला देखील अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत चकल्या बनवायच्या असतील तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे मग तुमची चकली देखील पाडताना तुटणार नाही, तळताना तेल जास्त शोषून घेणार नाही आणि तळल्यानंतर मऊ पडणार नाही, तेलकट होणार नाही, अगदी संपेपर्यंत छान खुसखुशीत आणि कुरकुरीत राहील.
तर अशी ही फुटाण्याच्या डाळीची चकली तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.